नमस्कार भावानो. भावानो, तुम्ही हे बघितलं असेल की हे आता कॅरी नाही का, लेटेस्ट दोन हजार सव्वीसची कमर्शियल गाडी आहे. तर हे तुम्ही बघू शकता लोकेशन नाही का, हे लोकेशन आहे चौगुले कमर्शियल नाही का. तर भावानो, तुम्हाला जर यायचं असेल तर आपले जे डीलर एक्झिक्युटिव्ह सेल आपले बघा हे साहेब आहेत, यांचं नाव आहे सौरभ गायकवाड.
नमस्ते.
तर भावानो तुम्ही या, इथं जर बुक करायची असेल ना तुम्हाला, आणि हे कुठे यायचं तर तुम्हाला सांगतो बघा, कात्रजच्या तिथे यायचं, आंबेगाव साईडला नाही का.
आरव गार्डन, आरव गार्डन,
कुठलं लोकेशन सांगा सर.
आरडो आरव गार्डन शेजारी आंबेगाव डीमार्ट समोर.
हा, तर तिथं भावानं यायचं तुम्हाला. तिथं आल्यानंतर आता जर कधी कोणाची लोन जर होत नसेल भावानो, तर माझं माणूस बहुत मज लय मजबूत आहे भावानो, तिथे एवढी ओळख पण आहे, तिथपर्यंत करू पण शकतो ओळख नाही का. जर कोणाचं होत नसेल तर तर कमीत कमी डाऊन पेमेंट जवळजवळ ऐंशी किती ऐंशी की एक लाख.
कमीत कमी डाऊन पन्नास साठ मध्ये मी करतोय.
हा, जर सिबिल चांगला असेल तर पन्नास साठमध्ये पण होईल, आणि थोडंसं लो पण असेल तर ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत माणूस हा आपला कव्हर करून देईल, कारण तेवढं आपल्या साहेबांची सेटिंग पण आहे खूप. आणि तुम्ही गाडी बघू शकता भावानो, जर तुम्हाला छोट छोट्याशा व्यवसायासाठी जर घ्यायची असेल गाडी तर कम्फर्टेबल आहे, तर जितो बितो घेऊ नका गाडीनो. <laughs> माझी वेळ आली होती तसं तुमची वेळ आली नाही पाहिजे. दाखवतो गाडी बघा कशी भावानो. आता हे सर सांगतील यांच्यातली थोडंसं माहिती समोर घ्या, तुम्ही जरा दाखवा आतमध्ये कसं काय नाही का. हा,
सुपर कॅरी म्हणून आपलं मॉडेल येतं, त्यामध्ये तुम्हाला दीड ते दोन टन गाल गा माल गाडी आरामशीर घेऊन जाते. सोबत त्यामध्ये तुम्हाला बारा सी सीची इंजिन आहे, बहात्तर एच पीचं आपलं हॉर्स पॉवर इंजिन आहे गाडीचं, फोर पिस्टनमध्ये. तरी मालाला आणि ॲव्हरेज पण आपल्या गाडीला चांगला आहे. सी एन जीला पंचवीसपर्यंत ॲव्हरेज देते गाडी. म्हणजे सगळ्याच गोष्टीने गाडी मजबूत आहे. तरी तुमचा नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी आम्हाला भेट द्या.
तर भावावर तुम्ही बघितलं असेल हे जे आहे ते खरं रिअलिटी आहे. आणि तुम्ही बघू शकता हे बघा इकडचं लोकेशन आहे असं दाखवतो, कमर्शियल गाडी आहे, एक नंबर कडक आहे भावानो. आणि आता जे लेटेस्टमध्ये जे आता जे ट्रेंडिंगला जे चाललंय ना, हे कॅरी चालली आहे भावानो. तर तुम्ही लॉंग डिस्ट्रिक्टला म्हणा किंवा तुमचा छोटा व्यवसाय शून्यातून सुरुवात करायची असेल तर भावानो ही गाडी घ्या. गाडी मजबूत आहे, बारा सी सीचं इंजिन आहे, Capacity टन कितीचं आहे तिथं,
दीड ते दोन टन माल,
दीड ते दोन टन मारते. पण ते एवढं करू नका, कारण आपली गाडी व्यवस्थित सांभाळायची असेल तर एक बाराशे नाही का तेरा दीडपर्यंत कॅपॅसिटीमध्ये चालू शकते व्यवस्थित नाही का, टॉप टू टॉप. आणि लॉंग डिस्टन्सला पण चालू शकतो. गाडी मजबूत आहे भावनो. त्या गाडीचं तुम्हाला दाखवतो युट्यूब बघू शकता, बघून या कशी कटाकट गाडी आहे भावनो.
साडेसात साडेसात बाय साडेपाच कोटी हौद आहे.
इकडचं तुम्हाला दाखवतो बघा, हे पेट्रोलचं आहे ना, हा हे पेट्रोलचं आहे.
हम्म
इथं बॅटरी साईड येते तुम्हाला, प्लस तुम्हाला ड्रायव्हरच्या साईडून दाखवतो, ड्रायव्हरच्या साईडून असे भावनो.
सी एन जी.
इथं सीट नाही आता आपल्याला त्यांना तुम्ही कॉल केला तर तुम्ही सांगू शकता नाही का ॲक्सेसरीजचं कसं काय नाही का, तर ते ह्यांचे क आपल्याला सौरभ साहेब सांगतील.
हा.
तुम्ही त्यांना जर डायरेक्ट कॉन्टॅक्ट, तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर आहे ना डिस्प्लेला टाकतो भावानो. जर गाडी तुम्हाला नवीन घ्यायची असेल तर शंभर टक्के त्यांना इन्फॉर्मेशन करा. भेटूया नंतरच्या.